अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, सर्व स्वामी भक्तांच्या आवडीचा विषय आज मी तुम्हाला सांगणार आहे. विषय आहे आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचली का नाही हे प्रत्येकाला प्रश्न पडतोच की मी एवढी स्वामी सेवा करते किंवा करतो, पण माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचली का? असा कोणता दृष्टांत स्वामी देतात की आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आहे हे आपण ओळखू शकतो. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करते. आपला फक्त तो भ्रम असतो. तर बघा, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की ताई, आम्ही जी काही सेवा करतो स्वामींची, ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आहे का? हे कसं ओळखायचं, हे कसं समजायचं की आपली सेवा स्वामी स्वीकारत आहेत किंवा नाहीत, आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे किंवा नाही, स्वामी आपल्यासोबत आहेत किंवा नाहीत. तर अनेक जणांना हा प्रश्न पडतो. तर आजचा हा खास आजची ही खास माहिती तुमच्यासाठी. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, स्वामी आज जर आपल्यात दिसत नसले तरीसुद्धा ते निर्गुण रूपात आपल्यासोबत आहेत, ते आपल्या आजूबाजूला आहेत आणि त्यांचं प्रत्येकाकडे लक्ष तेवढंच आहे. आपले कर्मकांड सगळं काही ते जाणत असतात आणि लक्षात घ्या, पदोपदी ते आपल्याला त्यांच्या अस्तित्वाची जाणीवसुद्धा करून देतात. हम गया नहीं जिंदा है हे जे त्यांचे जे वाक्य आहे ना, त्याची जाणीव ते आपल्याला पदोपदी करून देत असतात. स्वामी आपल्याला नेहमी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ते नुसतं असं म्हणत नाही, तर ते खरंच त्यांच्या त्या वाक्याची प्रचिती आपल्याला नेहमी देत असतात. आपल्याला प्रत्येक संकटाच्या काळात, प्रत्येक दुःखात, अडचणीत ते मदत करत असतात. तर बघा, असं कोणतं संकेत आहे की ज्यामुळे आपण समजू शकतो माझी स्वामी आई माझ्यासोबत आहे, माझी स्वामींची अशी कृपा माझ्यावर पडलेली आहे, मी जी जे सेवा करत आहे ती स्वामी स्वीकारत आहेत किंवा माझ्या सेवेवर स्वामी प्रसन्न आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला संकेत, जेव्हा आपण खूप संकटात असतो बघा, तेव्हा हे संक सं संकेत जे आहेत ना, ते फक्त त्यांनाच मिळतात जे स्वामींची रोज आठवण काढतात, जे स्वामींची रोज सेवा करतात, त्यांचे नामस्मरण नामजाप करत असतात, मनापासून करत असतात, जे मनापासून स्वामींना मानतात आणि त्यांची खरंच स्वामींवर श्रद्धा आहे, ज्यांना स्वामींवर प्रचंड विश्वास आहे, जे स्वामींचे निस्सीम भक्त आहेत ना, अशांनाच आणि अशाच भक्तांना हे संकेत मिळत असतात आणि त्यांना हा अनुभव येतो. जेव्हा आपण संकटात असतो, कुठल्याही प्रॉब्लेममध्ये असो, आपण अडकलेलो असतो आणि आपल्याला समजत नाही की मी यातून कसा बरं बाहेर पडू, मी या संकटातून कसं काय बाहेर पडू, या प्रॉब्लेममधून कसा बाहेर पडणार. आणि तेव्हा सगळ्यात आधी आपल्या सगळ्यांना स्वामी बघतात. सगळ्यात आधी कोण आठवतं तर म्हणजे आपले स्वामी. तर आपण स्वामींचा धावा करतो आणि स्वामींना म्हणतो, स्वामी मला लवकरात लवकर यातून बाहेर काढा, मला काहीतरी मार्ग दाखवा.
असं आपण स्वामींना म्हणत असतो. आणि तिथून पुढे काहीच वेळात आपली त्या संकटातून किंवा त्या प्रॉब्लेममधून सहज सुटका होते किंवा अचानक मार्ग दिसू लागतात. कोणीतरी व्यक्ती येऊन आपली मदत करतो किंवा कुठे ना कुठे आपल्याला काहीतरी मदत मिळतेच, जेणेकरून आपण त्या संकटातून, त्या प्रॉब्लेममधून सहज बाहेर पडू शकतो. म्हणजेच की ते स्वामीच असतात जे त्या व्यक्तींना आपल्यासोबत पाठवत असतात किंवा स्वामींचं आपली काही ना काही कुठून ना कुठून मदत करतात. ते स्वामीच असतात, त्या संकटातून आपल्याला ते बाहेर काढत असतात आणि कुठल्या ना कुठल्या व्यक्तीच्या मार्फत ते आपल्याला मदत करून जातात. बघा, हा सगळ्यात मोठा संकेत आणि खूप जणांना हा अनुभव येतो. कुठलाही स्वामी भक्त तुम्ही बघा, तुम्ही खरंच स्वामींच्या मनापासून सेवा करताना त्याच्यावर विश्वास आहे ना, तुम्ही अनुभव बघा. जेव्हा तुम्ही खूप संकटात आहात, तुम्हाला काही सुचत नाही की मी आता काय करू, तेव्हा फक्त तुम्ही स्वामींचा धावा करा, स्वामींचं तुम्ही नामस्मरण करा आणि स्वामींना म्हणा की मी आता यातून बाहेर कसा निघू. आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की तिथून पुढच्या काहीच वेळात, काही काळामध्ये तुम्ही त्या संकटातून, त्या प्रॉब्लेममधून बाहेर पडलेले असाल, कारण स्वामीच त्यावेळेस आपली मदत करतात मित्रांनो. त्यानंतर बघा, जेव्हा आपण कुठे बाहेर गेलो असू किंवा आता एक साधं मी तुम्हाला उदाहरण सांगते, जर आपल्याला आपण आपल्या एखाद्या विशिष्ट ठिकाणी गेलेलो असू किंवा आपण एखाद्या विशिष्ट ठिकाणी थांबलेलो आहोत आणि आपल्याला रिक्षा मिळत नाही किंवा टॅक्सी मिळत नाही, आणि हा अनुभवसुद्धा बऱ्याच जणांना आलेला आहे, बऱ्याच स्वामी भक्तांना हा अनुभव आलेला आहे. आपण स्वामींना प्रार्थना करतो की स्वामी, मला रिक्षा मिळत नाही, मला लवकरात लवकर या ठिकाणी पोहोचायचं आहे, मला काही अर्जंट काम आहे, असं जेव्हा आपण स्वामींना प्रार्थना करतो तिथून पुढे काहीच वेळात एखादी रिक्षा किंवा टॅक्सी येते आणि ती अशा रीतीने येते ना की ती फक्त आणि फक्त आपल्यासाठीच येत असते. आपल्याला भासतं तेव्हा समजून जा की खरंच स्वामींनी आपली मदत केलेली आहे. आणि बघा, त्या रिक्षावर किंवा त्या टॅक्सीवर स्वामींचा काही ना काही प्रतिमा देखील असतात किंवा फोटो आपल्याला दिसतो. जरी त्या टॅक्सीवर किंवा रिक्षावर स्वामींचे फोटो प्रतिमा दिसली नसेल, पण ती रिक्षा एवढा वेळ आपल्या आप आपणाला रिक्षा मिळत नसताना अचानक आपण स्वामींना प्रार्थना केली, तिथून पुढच्याच काही वेळातच आपल्याला रिक्षा मिळते किंवा टॅक्सी मिळते आणि ती अशी मिळते जणू काही ती फक्त आपल्यासाठीच पाठवलेली आहे. अशा रीतीने ती आपल्याला भासते. त्यावेळी समजून जायचं की स्वामींनीच आपल्याला मदत केलेली आहे. बघा, आपण स्वामींची जेव्हा सेवा करतो ना तेव्हा स्वामी आपली सेवा कधीच वाया जाऊ देत नाहीत आणि त्याचं फळ आपल्याला कुठे ना कुठे कधी ना कधी मिळतंच. आणि स्वामींना आपल्या प्रत्येक भक्ताची काळजी असते, प्रत्येक भक्ताची चिंता त्यांना असते. फक्त आपणच असतो की ते आपण आपल्या स्वार्थासाठी सेवा करत असतो, आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून स्वामींचं असं नाही. स्वामी आपल्याला निस्वार्थपणे फक्त देतच असतात, पण आपल्याला ते समजत नाही. आपण कधी कधी असं होऊन करून असं होऊन जातो ना की आपली इच्छा पूर्ण झाली नाही की आपण स्वामींना नावं ठेवतो आणि काही बोल न बोलता. पण एकदा तुम्ही विचार करून बघा, स्वामींनी आपल्याला पदोपदी कशी साथ दिलेली आहे.
प्रत्येक संकटातून, अडचणीतून, दुःखातून स्वामींनी आपल्याला कसं बाहेर काढलेलं आहे हा विचार आपण केला ना तर खरंच आपला स्वामींवरचा जो विश्वास आहे ना तो अजून वाढायला मदत होईल. त्यानंतरच बघा, जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करायला बसलेला आहात आणि एखादी विशिष्ट सेवा तुमची स्वामींची चालू आहे, जसं की तुम्ही तारक मंत्र म्हणत असाल किंवा स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करत असाल किंवा तुम्ही स्वामी समर्थ अष्टकम म्हणत असाल किंवा तुम्ही कुठलीही सेवा करत असाल ना, तेव्हा तुम्हाला हा अनुभव आला असेल. बऱ्याच जणांना अगदी एखादी विशिष्ट ओळी आली की किंवा ओवी आली त्या क्षणात ते फूल आपल्याजवळ येऊन पडतं किंवा आपल्यासमोर येऊन पडतं. तो एक स्वामींना स्वामींनी आपल्याला दिलेला आशीर्वाद देखील असतो की तू जी काही सेवा करत आहेस ती माझ्यापर्यंत पोहोचत आहे, तुझी सेवा मी स्वीकारत आहे आणि मला तुझ्या सेवेचं फळसुद्धा मिळणार आहे, तुला तुझ्या सेवेचं फळसुद्धा मिळणार आहे. बघा, आपली कुठलीच सेवा वाया जात नाही, छोटी असो मोठी असो, आपल्या प्रत्येक सेवेचे फळ मिळतच असतं. फक्त योग्य वेळ यायला लागते, आपल्याला फळ नक्कीच मिळतं. आपण एवढे मोठे नाही की आपली कोणती वे योग्य वेळ आहे आणि कोणती अयोग्य हे आपण जाणत नाही, पण स्वामींना तर सगळंच माहिती आहे. स्वामी सगळंच जाणतात, कारण ते आपल्या ब्रह्मांड नायक आहेत. आपली कोणती वेळ योग्य आणि कोणती अयोग्य आपल्याला योग्य तीच गोष्ट स्वामी बरोबर देतात असतं. म्हणूनच लक्षात घ्या, स्वामींवर विश्वास हा कायम ठेवा. तुमची जेव्हा योग्य वेळ येते ना तेव्हा त्या वेळेला स्वामी तुम्हाला ती गोष्ट बरोबर देतात. फक्त लक्षात घ्यायचं की स्वामी शक्तीवर विश्वास पाहिजे, अविश्वास नाही. स्वामींवर आपला प्रचंड विश्वास पाहिजे. त्यानंतर आपण स्वामींची सेवा करत आहात आणि जर आपण एखादी विशिष्ट गोष्टीसाठी स्वामींना सेवा करता, आता मी तुम्हाला उदाहरण सांगते. एका ताईंनी सेवा सुरू केली प्रेग्नन्सी राहावी म्हणून, तर त्यांना बाळ हवं होतं म्हणून त्यांनी सेवा सुरू केली. एक दिवशी काय झालं, सेवा करत असताना दिव्यामध्ये बाळाचा जो आकार असतो ना त्याचा आकार दिव्यामध्ये तयार झाला. म्हणजेच बघा, त्यांना बाळ हवं होतं म्हणून त्या सेवा करत होत्या. स्वामींनी त्यांना संकेत पण दिला की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचत आहे आणि त्या संकेतावरून त्या समजल्या की माझी सेवा जी आहे ती स्वामी स्वीकारत आहेत आणि माझ्या सेवेचं फळसुद्धा लवकरात लवकर मला मिळणार आहे. म्हणजे असे संकेत आपल्याला मिळतात की त्यावरून आपण समजून घ्यायचं की स्वामी आपल्यासोबत आहेत, आपली सेवा स्वीकारत आहेत. आणि असा कोणताही व्यक्ती नाही की तो स्वामींची मनापासून सेवा करतो आणि स्वामींनी त्याला कुठलाही अनुभव दिला नाही किंवा त्याच्या कुठल्याही सेवेला फळ मिळालं नाही. तसेच मित्रांनो, कोणतीही इच्छा पूर्ण झाली नाही असा कुठलाही भक्त नाही आहे जो खरंच स्वामींची मनापासून सेवा करतो, पूर्ण श्रद्धेने करतो आणि ज्याला स्वामींवर प्रचंड विश्वास आहे, ज्याचे कर्म चांगले आहे, स्वामी त्याला एकशे एक टक्के पदोपदी साथ देणारच, त्याच्याबरोबर असतात. त्याच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षापेक्षा नक्कीच स्वामी जास्त पूर्ण करत असतात. त्यानंतर बघा, जेव्हा आपली द्विधा मनस्थिती असते तेव्हा आपल्याला समजत नाही की मी कोणत्या गोष्टी करून कोणती गोष्ट करू नको.
म्हणजेच आपण खूप विचार करतो एखाद्या गोष्टीसाठी की मला ही गोष्ट करायची आहे, मी ती करू की नको करू, असा विचार आपल्या मनामध्ये चालू असतो. आणि त्याच वेळेस एखादी व्यक्ती येऊन आपल्याला त्याच विषयावर बोलते आणि आपल्याला त्या व्यक्तीकडून योग्य ते मार्गदर्शन मिळतं. त्यावेळेस आपण समजून जायचं की माझ्या मनात हाच प्रश्न होता, त्या व्यक्तीने येऊन तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केले. तेव्हा स्वामी त्या व्यक्तीच्या रूपात येऊन तुम्हाला मार्गदर्शन करत असतात. तेव्हा समजून जायचं की हे जे काही संकेत आहे ना ते स्वामीच आपल्याला देत आहेत, स्वामीच आपल्याला सांगत आहेत की आपण काय करावं आणि काय नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, जेव्हा आपली द्विधा मनस्थिती असते ना, आपल्याला समजत नाही की मी एखादी गोष्ट करावी की नाही, त्यावेळेस तुम्ही नक्कीच स्वामींना कौल लावावा. मित्रांनो बघा, स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. आपलं वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे सगळं स्वामी जाणतात आणि त्यांना माहिती आहे की आपल्यासाठी काय योग्य आहे, आपण एखादी गोष्ट करावी की नाही हे आपल्यापेक्षा जास्त त्यांनाच माहिती असतं. फक्त तेच आहेत की जे आपल्याला योग्य उत्तर देऊ शकतात. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं ना की मी एखादी गोष्ट करू की नको, तेव्हा फक्त तुम्ही स्वामींना कौल लावून बघा. बघा, तुम्हाला तुमच्या योग्य प्रश्नाची उत्तरं नक्कीच मिळेल. आणि खरंच मी तुम्हाला सांगते, स्वामी आपल्याला योग्य तेच उत्तर देतात, जे आपल्यासाठी योग्य आहे तेच उत्तर आपल्याला मिळतं. मित्रांनो, एखाद्या गोष्टीची आपल्याला इच्छा असते खूप आणि आपल्याला ती गोष्ट हवीच असते आणि त्या गोष्टीसाठी जर आपण स्वामींना कौल लावला आणि त्याचं उत्तर जर नाही आलं ना, तर तेव्हा समजून जायचं की ती गोष्ट आपल्यासाठी योग्य नाही. फक्त स्वामींचे एक आहे जे तुम्हाला योग्य तेच उत्तर देऊ शकतात, कारण ते ब्रह्मांडाचे नायक आहेत. त्यांच्या इतपत आपण कुणीही काही जाणत नाही. ते जे काही आपल्याला उत्तर देतील ना ते आपल्यासाठी बरोबरच असणार आणि ते आपण स्वीकारलं पाहिजेत, हेच महत्त्वाचं आहे. तसेच मित्रांनो, हे जे काही संकेत आहेत यावरून आपल्याला समजतं की स्वामी आपल्या पदोपदी सोबत आहेत, स्वामी आपल्याला नेहमी पाठीशी घेत आहेत आणि स्वामीसुद्धा आपल्या भक्तांची काळजी करत आहेत. फक्त आपण आहे की आपल्याला असं वाटतं स्वामींनी माझ्याकडे लक्ष नाही, माझी इच्छा पूर्ण होत नाही, पण असं नाही. योग्य वेळ आल्यावर आपल्याला ते योग्य काय आहे ना आणि जे आपल्यासाठी योग्य आहे तेच आपल्याला मिळतं. त्यामुळे भक्तांनो, तुम्ही जी पण सेवा करता, जी स्वामी सेवा करता त्याच्यामध्ये पूर्णपणे विश्वास ठेवूनच करा. नक्की याचं फळ तुम्हाला मिळेल आणि संकेतही मिळेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा.